कणकवली तालुक्यातील कार्यकर्ता सर्व गट अनेक वेळा काही मीडिया घेऊन जाऊन ते फक्त गणपती साना ते साबळे बाग हा ब्रिज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्याच कार्यकारी अभियंत्यांनी कधी फोंड्याला दोनदा भिंत पडली, यावर्षी बांधलेली, ती बघताना कधी फोटो काढला नाही, तिथे कोण मीडियावाले घेऊन गेलेला आहे. जो आचरा रस्ता, त्या रस्त्यावर अनेक लोकांचे मोटरसायकलचे अपघात झालेले आहेत, अनेक लोकांना त्या ठिकाणी दुखापत झालेली आहे. त्या रस्त्यावर बघताना कधी फोटो दिसले नाही. किंवा आज जे तुम्ही स्टेशनचा सुशोभीकरण केला ते आज अपूर्ण आहे. त्या ठेकेदाराला पैसे मिळाले की नाही माहीत नाही, पण ते करत असताना आज आमचा असलेला मुंबईचा चाकरमानी किंवा आमच्या या गावाला जेव्हा रेल्वे पकडायला जातो तेव्हा या पावसामध्ये त्याला भिजत बसावं लागतं. याचा पण कधी जाऊन फोटो काढावा, म्हणजे सर्वांना कळेल की बाबा हे सर्व वर हे सर्व चांगल्या कामाचं आणि वाईट कामाचं पण माहिती घेतात. पण कार्यकर्त्यांचं ते जॉब वर्कमध्ये जे काम आहे ते काम करत नाही. अनेक ठिकाणचे रस्ते वाहवलेले आहेत. यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरांचे कधी रस्ते बघायला जात नाही आणि छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरना मात्र दबवण्याचा प्रयत्न करतायत. आज या ठिकाणी 350 कोटी रुपये आणल्याची जी वल्गना करतायत, किती ठेकेदारांची बिलं प्रलंबित आहे, किती ठेकेदारांना, जी छोटे छोटे ठेकेदार आहेत त्यांना आपल्या स्तरावर जॉब नंबर दिले आहेत, त्या जॉब नंबरचे 3 लाख 5 लाखाचे जे नवीन ठेकेदार आले त्यांची बिलं प्रलंबित आहेत. ती बिलं मिळताना यांची निवृत्तीची वाट बघावी लागेल. पण पुढच्या मार्चमध्ये निवृत्ती झाल्यानंतर पण त्यांना बिलं मिळतील की नाही ही आता शंका निर्माण झालेली आहे. सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालेला आहे. म्हणूनच राज्यातले कॉन्ट्रॅक्टर आता उपोषणाला बसत आहेत बिलं न मिळाल्यामुळे. ती बिलं नुसती मंजुरी देण्यासाठी हरकत नाही, कामं करून घेण्यासाठी हरकत नाही, पण जेव्हा ठेकेदारांचे श्रमाचे घामाचे पैसे मिळण्यासाठी पैसे निधी आला पाहिजे, तो निधी आलेला नाही. त्याला त्या बाबतीत खऱ्या अर्थाने सर्व लोकांना खुलासा येऊन सांगण्याची गरज आहे.